सर्व टाईम ऑफिसमध्ये सर्व अधिकाऱ्यांच्यावर जी कारवाई केलेली, निलंबनाची जी कारवाई केलेली आहे की जो कारखान्याच्या इतिहासात कधीही निर्णय घेतला गेला नाही तो त्यांनी घेतला, त्याबद्दल माझ्या वतीने, कृती समितीच्या वतीने प्रथमतः चेअरमन संचालक बोर्डाचं आम्ही अभिनंदन करूया. अभिनंदन करत असताना आमच्या दोन सूचना बोर्डाला राहतील. एक पहिली सूचना की जी माहिती आम्हाला मिळते की आत्ता सस्पेंड केलेलं आहे, तर आमची विनंती अशी आहे की नुसतं सस्पेंड करून चालणार नाही. कारखान्याच्या माध्यमातून त्याची इन्क्वायरी शंभर टक्के तुम्ही चालू केली असेल, पण एवढ्यावर न थांबता कारखान्याच्या वतीने <clears throat> Vadgaon police स्टेशनला तात्काळ गुन्हे दाखल केले पाहिजेत. पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केल्यानंतर निश्चित कोर्टाकडनं पी सी मिळाल्यानंतर आम्हाला जी काय माहिती मिळालेली आहे, लेबर ऑफिसरकडनं त्यांनी काही भ्रष्टाचार केलेला आहे, काही जमीन विकत बारामतीला जमीन काही विकत घेतलेली आहे अशी माहिती मिळते. साळुंके जो गुन्हेगार कानावर आलेला आहे त्यांनी त्याच्या बहिणींना वीस वीस लाख रुपये दिलेले आहेत. पण ह्या गोष्टी जर का आमच्या कानावर जर का येत असतील तर मला वाटते कारखान्याच्या इन्क्वायरीमध्ये ह्या गोष्टी येऊ शकत नाहीत. ह्या सगळ्या आरोपींवर दडपण आल्याशिवाय अजून काय काय प्रकारचे काय झालेले आहेत की जे कारखान्याचे नुकसान केलेली आहे ती पी सी घेतली तरच ह्या सगळ्या गोष्टी बाहेर निघणार आहेत. कारण माझ्याकडे माहिती ही बी मिळते की हा जो काय प्रकार चाललेला आहे हा गेले सात ते आठ वर्षापासून प्रकार चाललेला आहे. आणि जर का ती माहिती जर का खरी असेल तर कदाचित ती दोन कोट बी ती येऊ शकते, पाच कोट बी येऊ शकते. त्यामुळं माझी बोर्डाला फक्त वे एवढीच विनंती राहील की आम्ही जरी तुमचं अभिनंदन करत असेल तर त्यात थोडीशी सुधारणा करून तात्काळ पोलीस स्टेशनला गुन गुन्हा दाखल करण्यात यावा की जेणेकरून इथनं पुढं भविष्यात कारखान्याच्या पूर्ण स्टाफवर एक दबाव राहील की ज्याचा फायदा आयुष्य पुढं सोमेश्वरच्या सभासदांना होईल. मला <clears throat> की आता मार्च महिना सुरू झालेला आहे. एक महिन्यात मला वाटते कारखाना आपला बंद होणार आहे. मी माहिती घेतली असता मला कळतं आहे की बा अडीच लाखाच्या आसपास साधारणतः ऊस राहिलेला आहे. चेअरमन संचालक बोर्डाने मागं पेपरच्या माध्यमातून दिलेलं आहे की कारखाना बंद झाल्यानंतर आम्ही उर्वरित पेमेंट करणार आहे. तर मला या निमित्ताने मला बोर्डाला मुद्दाहून सांगायचं आहे की तुम्ही जरी देणार असाल तरी हे नीट लक्षात घ्या की तीस मार्च हा महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं वीस तारखेच्या आत जी काय एफ आर पी नियमाप्रमाणे जी बसती त्या एफ आर पीचे पैसे व्याजासकट सभासदांच्या खात्यावर तुम्ही जमा करण्यात यावेत. तसेच ज्या सभासदांची बिलं कारखान्यांनी अनामत म्हणून जे ठेवलेले आहेत ते सर्व पैसे ज्या त्या सोसायटीला वर्ग करण्यात यावेत. जर का तुम्ही बिलं लवकर जर का केली नाहीत तर गोरगरीब सभासद जो काय दहा एकरवाला जो आहे तो त्या ह्याच्यातनं वंचित राहील. पी डी सी बँकेकडनं ज्याला ती तीन टक्केची सूट मिळते त्यातनं तो वंचित राहील. त्यामुळं चेअरमन संचालक बोर्डाने तात्काळ एफ आर पीची काय कायद्याप्रमाणे जी बसती त्याचे पैसे आणि त्यावरील व्याज हे तात्काळ सभासदांच्या बँक खात्यावर जमा करण्यात यावेत. दुसरं मला मधून असं सांगण्यात आलं होतं की कारखान्याच्या सभासदांनी जर का बाहेर ऊस जर का घालवला तर कारखान्याकडनं जे काही सुविधा पुरवल्या जातात त्या सगळ्या बंद केल्या जातील. उदाहरणार्थ साखर दिली जाते, तागाचं बी दिलं जातं, धान्याचं बी दिलं जातं किंवा इतर गोष्टी काय जे काय असतील त्या बंद केल्या जातील. असं जे काही स्टेटमेंट चेअरमन संचालक बोर्डाने जे दिलेले आहे हे तात्काळ त्यांनी माघारी घेण्यात यावं. कारण ह्यात कृती समितीच्या वतीने आम्हाला एवढंच सांगायचे की सोमेश्वर कारखान्याचा महाराष्ट्रात एक नंबरच्या भाव तुम्ही देत आलेला आहात. मग एक नंबरचा भाव देत आलेला असताना सुद्धा सोमेश्वरचा सभासद बाहेर ऊस का घालतो याचं आत्मपरीक्षण हे बोर्डाने केलं पाहिजे. तुम्ही का कारखाना ज्या वेळेला शेतकी ऑफिसचं परिपत्रक ज्या वेळेला देतो तर त्या परिपत्रकानुसार सभासदांचा ऊस तुटला जातो का हे नीट तपासलं पाहिजे. ठीक आहे, दहा दिवस पाच दिवस एक मागं पुढं होऊ शकतो, परंतु जर का सभासदाचा ऊस सातव्या महिन्यातला ऊस जर का कारखाना पट्टा पडायच्या वेळेला जातोय असं जर का असेल तर त्या सभासदांनी काय करायचं?
दहा दहा टन पंधरा पंधरा टनाला <clears throat> तिथं जोडा बसतोय, पाण्याची अडचण आहे, त्याचं गव्हाचं पीक म्हणा हरभऱ्याचं पीक म्हणा हे बुडतंय. तर ह्याचा विचार संचालक बोर्डाने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे करणं गरजेचं आहे. तर तो काय निर्णय कठोर निर्णय जर का संचालक मंडळ जर का परत <coughs> ह्याच्यावर सभासदांच्यावर जर का घेणार असेल तर तो त्वरित संचालक बोर्डाने माघारी घेण्यात यावं आणि कुठलीही कारवाई त्यांच्यावर करण्यात येऊ नये अशी कृती समितीच्या वतीने चेअरमन संचालक बोर्डाला आमची विनंती राहील. त्याचबरोबर बोर्डाला हेही आमचं सांगणं आहे की गेले तीन वर्ष झाले आम्ही पाहतोय की आपल्या इतिहासात आपल्या कारखान्यात जळीताचा ऊस कधीही येत नव्हता मोठ्या प्रमाणात. चुकून जर का एखादा फड पेटला तर ती कारवाई आपण करत होतो, परंतु अलीकडच्या ह्या तीन वर्षात ऐंशी ते नव्वद टक्के ऊस तोडणी वाहतूकदार हे जाळून आणतात आणि त्याचा फटका तो सभासदाला बसतोय. तर ह्यात सुधारणा होणं फार गरजेचं आहे. त्यामुळं ज्या ज्या लोकांची ऊसं जाळलेली आहेत त्या त्याचा एक सहानुभूतीपूर्वक विचार संचालक बोर्डाने केला पाहिजे, करावा. आणि ज्या सभासदांची ऊसं सतरा अठरा महिन्याच्या नंतर जी गेलेली आहेत, एकोणीस महिन्यांनी गेले आहेत, वीस महिन्यांनी गेलेले आहेत, त्या सर्व सभासदांना खोडवा बारा तेरा महिन्यानंतर आम्ही खोडवा नेऊ असा कारखाना म्हणत आलेला आहे. तर परिपत्रकानुसार ज्या ज्या सभासदांचं त्या त्या पद्धतीने कारवाई झालेली नाही आहे कारवाई, तर त्या त्या सभासदांच्यावर सभासदांना त्या सभासदाला अनुदान देण्याचा विचार केला पाहिजे, करावा, की जेणेकरून ह्या पद्धतीने जर का संचालक मंडळांनी जर का सभासदांना योग्य तो न्याय दिला तर निश्चित मला खात्री आहे की पुढल्या वर्षीपासून सोमेश्वरचा एकाही सभासदाचा जो ऊस बाहेर जाणार नाही. कारण माळेगाव कारखान्याचा जर का तुम्ही माहिती घेतली तर माळेगाव कारखान्याचा नव्याण्णव टक्के सभासदाचा ऊस बाहेर जात नाहीत, सभासद तिथला बाहेर देत नाहीत. आपणच का देतोय याचं आत्मपरीक्षण चेअरमन संचालक बोर्डाने केलं पाहिजे. आणि सिव्हिलच्या बाबतीत सिव्हिल खात्याचं जे आपलं ऑफिस आहे त्या सिव्हिल खात्याच्या ऑफिसमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आलेला आहे अशी माहिती आम्हाला मिळते. तर लेबर ऑफिसरच्या बाबतीत ज्या पद्धतीने चेअरमन संचालक बोर्डाने कारवाई केलेली त्याच पद्धतीने अंतर्गत तपासणी चेअरमन संचालक बोर्डाने करण्याची नियुक्ती करावी आणि नियुक्ती केल्यानंतर जे काही त्यांच्या पुढं जर का आलं तर निश्चित मला खात्री आहे की त्यांच्यावरसुद्धा पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केले जातील असं माझ्या दृष्टीने नक्की चांगलं कारखान्याच्या हिताचं होईल. आणि पुन्हा एकदा आम्हाला एवढंच आम्हाला सांगायचं फक्त की हे जे काही गोष्टी ज्या आम्ही संचालक बोर्डाला जे काही सुचवलेले आहेत काय त्याचा गांभीर्यपूर्वक विचार त्यांनी केला पाहिजे, करावा अशी आमची विनंती. आणि पुन्हा एकदा चेअरमन संचालक बोर्डाने जो काही लेबर ऑफिसरच्या बाबतीत जो काही विषय घेतला आहे आणि कारवाई करण्याच्या संदर्भात जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल कृती समितीच्या वतीने संचालक बोर्डाचं आम्ही अभिनंदन करू. आणि अशाच पद्धतीने सगळ्या कारखान्याच्या स्टाफवर अंकुश राहिला पाहिजे, अंकुश ठेवा, एवढंच ह्या निमित्ताने मी सांगतो.